स्वामी भक्त हो, आयुष्याच्या वाटेवर कधी ना कधी असा क्षण येतो जिथे सर्व काही थांबल्यासारखं वाटतं. प्रयत्न करूनही मार्ग सापडत नाही, मन थकलेलं असतं, विश्वास डगमगू लागतो आणि मनात एकच प्रश्न उरतो, आता मला यातून कोण बाहेर काढणार? अशाच क्षणी भक्ताच्या जीवनात हळूच प्रवेश करतात अक्कलकोटचे स्वामी समर्थ. स्वामी सेवा म्हणजे केवळ पूजा नाही, केवळ मंत्र नाही, ती आहे तुटलेल्या मनाला दिलासा देणारी शक्ती, हरवलेल्या माणसाला दिशा देणारी कृपा. स्वामी भक्तांनो, संकट हे प्रत्येकाच्या आयुष्यात येतच, पण प्रत्येक संकट माणसाला तोडण्यासाठी नसतं. काही संकटं माणसाला घडवण्यासाठी येतात आणि त्या काळात जो स्वामींच्या चरणी मन टेकवतो त्याला स्वामी कधीच एकटं सोडत नाहीत. स्वामी सेवा फार कठीण नाही. दररोज थोडा वेळ शांत बसून मनापासून एकच भावना ठेवा, स्वामी मला मार्ग दाखवा. नामस्मरण करा, मनातील तक्रारी स्वामींसमोर मोकळ्या करा आणि जे घडतंय ते स्वामींच्या इच्छेवर सोडा. कधीकधी उत्तर लगेच मिळत नाही, पण धीर मिळतो, शांतता मिळते आणि हळूहळू परिस्थिती बदलू लागते. स्वामी सेवा म्हणजे इतरांच्या दुःखात सहभागी होणं, कोणाचं मन दुखावू नये याची काळजी घेणं आणि संकटातही माणुसकी जपणं. ज्या स्वामी भक्ताचं मन स्वच्छ असतं त्याच्या पाठीशी स्वामी स्वतः उभे राहतात. स्वामी भक्त हो, आज जर तुम्ही अडचणीत असाल, पैशाची, आरोग्याची, नात्यांची किंवा मनाची, तर लक्षात ठेवा, हे संकट कायमचं नाही. स्वामी समर्थांच्या कृपेने अगदी बंद वाटणारे दरवाजेही उघडतात. फक्त एक गोष्ट करा, निराश होऊ नका, स्वामींवर विश्वास ठेवा आणि रोज स्वतःला सांगा, स्वामी माझ्यासोबत आहेत. समारोप करताना एवढंच सांगतो, स्वामी सेवा ही शक्ती आहे जी संकटाला कमकुवत बनवते आणि स्वामी भक्ताला खंबीर बनवते. स्वामींवर श्रद्धा ठेवा, मन शांत ठेवा आणि आयुष्याला धैर्याने सामोरे जा. श्री स्वामी समर्थ. हा संदेश जर तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, कारण तुमचा एक शेअर कोणाला तरी संकटातून बा.